श्री स्वामी समर्थ. स्वामी अक्कलकोटचे म्हणजे बुद्धिगम्य आहे. ते स्वतःच म्हणाले, अकलेस खुदा पहचानो. निष्क्रिय व जुजबी वागणाऱ्याला आणि चिंतन न करणाऱ्याला स्वामींच्या कृपेचा व शक्तीचा बोध होणार नाही. स्वामी अद्भुत आहेत. निर्बुद्ध व चंचल असणाऱ्याला स्वामींचे स्वरूप व त्यांची विलक्षण कृपासत्ता आणि त्यांचे विलक्षण व्यवहार, अटितल लीला कळणार नाही व अनुभवास येणार नाही. स्वामी एकमेव चिरंतन सत्य आहे. बाकी मायाभ्रम आहे. ते सर्वशक्तिमान असे सर्व विश्वाचे मालक आहे. स्वामी अवधूत म्हणजे सर्वोच्च संन्यासी आहे, परमहंस आहे. स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहे. ते अव्यक्त आहे. ते भक्तांसाठी नाम व रूप घेतात. स्वामी ओंकारातील पहिला स्वर अ कार म्हणजे शेषशायी विष्णू भगवान आहे. स्वामींना कुळ, जात, धर्म, पंथ, संप्रदाय नाही. त्यांची जात सर्व संतांप्रमाणे कळवळीची आहे. स्वामी अचलोपम म्हणजेच उपमा न देता येण्यासारखे अथांग सामर्थ्य व ज्ञानरूप आहे. स्वामी अमर, अतर्क्य व अनुत्तम सर्वोत्कृष्ट आहे. स्वामी तपमय अजर यतीश्वर आहे. ते अखंड व सर्व चराचराला व्यापून आहे. श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहे. सर्व देवता आणि ऋद्धी-सिद्धी स्वामींची पूजा करतात. स्वामींना काम क्रोधादी विकार नाही. तसेच संकल्प आणि विकल्प नाही. ते सर्वसाक्षी आहे. स्वामीच सर्व विश्वातील अर्थ, आनंद, प्रेम आणि सुखरूप आहे. स्वामीच सर्व जीवातील प्राण व तेज आहे. स्वामी नित्य जागृत आहे. म्हणजेच स्वामींची सर्व देवस्थाने स्वामींच्या अस्तित्वाने जागृत आहे. स्वामी महाराज हे अतिसूक्ष्म व अतिविराट वटवृक्षासारखे. वटवृक्षाच्या तळी व मुळात दत्तनगर मूळ आहे. म्हणून साध्या पार्थिव दृष्ट्या त्यांचे दर्शन होणे अवघड आहे. स्वामी निरालंबासी आहे. म्हणजे त्यांचे आसन कशाच्याही आधारावर अवलंबून नाही. त्यांचे स्थान चंद्र, सूर्य, तारे उदयास्तापलीकडचे आहे. ते सर्व विश्वाला व्यापून दशांगुळे उरले आहे. स्वामी सर्व जीवांचे पापी किंवा पुण्यवान सुहृद म्हणजेच जिवलग आहे. जीवांच्या उद्धारासाठी त्यांनी सदेह अवतार या मृत्युकालात घेतलेला आहे. स्वामी अनंतसाक्षी, प्रत्येकाच्या हृदयात असणारा व अनंत परमात्मा आहे. स्वामी अतींद्रिय स्मृतिगम्य म्हणजेच स्मरण करताच, हाक मारताच भक्तांसाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर आहे. स्वामी अमुख्य आहे. म्हणजेच होणाऱ्या गोष्टींचे कर्तेपण ते स्वतःकडे घेत नाही. ते निर्मोही, निरहंकारी, तुल्यनिंदा स्मृतिहीन, निर्विकारी साक्षी आहे. म्हणून ते म्हणायचे, मला नमस्कार करा किंवा करू नका. मी आहे. स्वामी अहंभावहीन प्रसन्नानुभव असे आहे. ते भक्तांवर नित्य प्रसन्न असतात. त्यांच्या पापवृत्तीवर व संकटावर ते रागावतात व त्यांची देहशुद्धी व चित्तशुद्धी घडवून आणून त्यांना मोक्षप्राप्ती घडवतात. स्वामी त्रिलोकेश म्हणजेच स्वर्ग, पृथ्वी व पाताळ यांचे आधार व आश्रय आहे. स्वामी आत्मसंभव आत्मवित्वातून व निजरूपी आणि निजानंदातून प्रेरणा किंवा स्फूर्तिरूप व्यक्त होतात. स्वामी त्रिविध तापहर, जन्म, जरा, मरण या अवस्थांतील यातना आणि आधिभौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक ताप हरण करणारे, भक्तकाम कल्पद्रुम, भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे आणि सर्व संकटांपासून वाचवणारे आहे. स्वामी परमेश्वर आहे. ईश यतीश्वर. या सर्व विश्वाचे कल्याण, मंगल, सुखसमाधान केवळ स्वामी अच्युत कोटीची शक्ती आहे. बाकी सर्व भ्रम व माया आहे. या मायेच्या नादी लागल्याने, तिच्या मोहात पडल्याने केवळ अकल्याण व दुःखच आहे. स्वामी संगविवर्जित म्हणजेच मोहमायेपासून दूर असल्याने संयमी, जागृत, संयमी असे आहे. म्हणून रागावर सुद्धा त्यांचे नियंत्रण आहे. स्वामींचा क्रोध सर्व विश्वात परवडणारा नाही व म्हणून ते सर्वसामान्य जीवांवर रागावत नाही. त्यांच्या दुष्प्रवृत्तीचे व्यवहार ते सहन करतात. सुंदराबाईची मनोमनी सर्व विश्वच आपल्या हाताबोटीच्या स्वरूपात धरून ठेवले आहे. तरी कोप झाल्यास सर्व विश्वाचाच संहार होईल म्हणून स्वामी रागावत नाही, तर अपराध्यांना क्षमा करतात. म्हणून स्वामी म्हणाले, मला राग आला असता तर सगळ्यांची भाजी करून खाल्ली असती. स्वामी स्वामी भावविवर्जित आहे. म्हणजेच मोहापासून निर्माण होणाऱ्या ममतेचा स्पर्श स्वामींना नाही. स्वामी चिदांबर दिगंबर आहे. चिता आणि दिक हेच त्यांचे वस्त्र आहे. असे विराटरूपी ते चिन्मय चैतन्यरूप आहे. स्वामींची कृपा उदंड व त्यांच्या मुखातून येणारे श्रीवचन हे अविनाशी त्रिकालबाधित सत्य आहे. स्वामी म्हणतील तेच शेवटी खरे होईल. स्वामी लोकांत आहे म्हणजेच मायास्वरूप शक्तीचा अंत करणारे आहे. त्यासाठी ते कृतलक्षण म्हणजेच सर्वदायी सिद्ध आहेत. ते कृपासागर आहे. ते कृतनाश, कृतज्ञ, कृतलक्षण आहे. सर्व कर्मे स्वामीच करतात. जय जय रघुवीर स्वामी समर्थ.